नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलो आहोत भीमाशंकर येथे. सध्या श्रावण सुरू आहे आणि खूप गर्दी आहे भाविकांची इथे. पाऊसही खूप पडत आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
भीमाशंकर हे भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. भीमाशंकर हे पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात आहे. या ज्योतिर्लिंगामधून पश्चिम महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांपैकी एक अशी भीमा नदी उगम पावते, परंतु ती तिथून गुप्त होते आणि मंदिरापासून जंगलात साधारण दीड किलोमीटर पूर्वेला पुन्हा प्रकट होते असे मानले जाते. आम्ही श्रावणात भीमाशंकर येथे वर्षा सहल काढण्याचं ठरवलं. श्रावण असल्याकारणानं आणि रविवार असल्याकारणानं इथे भाविकांची खूप गर्दी होती. पाऊस आणि धुकं यामुळे वातावरण खूप थंड आणि छान वाटत होतं. जवळपास बस स्टँडच्या पुढून भाविकांची दर्शनाची रांग होती. दर्शनासाठी रांगेत उभे असतानाच बाजूला देवाला अर्पण करण्यासाठी फुलांची दुकानं आहेत. ती फुलं बघून मन प्रसन्न झालं.
परी.
हे आहे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार. मंदिर रात्री दहा वाजता बंद होतं. इथे दर्शनासाठी आणि मुखदर्शनासाठी अशा दोन रांगा आहेत. बाहेरच्या बाजूला मुखदर्शनासाठी रांग आहे. इथे बाजूला बरीच दुकानं आहेत. आमची परी लहान असल्यामुळे आम्ही मुखदर्शनाच्या रांगेत राहायचं ठरवलं.
तो बोलता है, जब निकल जाता है तब कुछ नहीं बोलता, चुप हो जाता है। दुकान वाला जाओ देखो और हमारा भाई देख के जाओ, एक बार फोटो खींच के रखो मोबाइल में और दुकान में जाके देखो सब आता।
या दुकानात वेगवेगळ्या प्रकारचे शंख, शंकराच्या पिंडी आणि जपमाळा आहेत. तसंच इथे रुद्राक्षही दिसतात. सुरुवातीला आम्हाला माहीत नसल्याकारणानं आम्ही बाहेरून जाऊन बघितलं आणि नंतर समजलं की मुखदर्शनाची लाईन तिथेच आहे, म्हणून परत जाऊन मुखदर्शनाच्या रांगेत उभे राहिलो. आमच्यासोबत जो ग्रुप होता त्यांनी मुख्य दर्शन घ्यायचं ठरवलं होतं. त्यांना दर्शनासाठी जवळपास आठ तास लागले. मंदिरात शंकराचा अभिषेक चालू होता. हेमाडपंथी पद्धतीचं हे मंदिर सुमारे बाराशे ते चौदाशे वर्षापूर्वीचं आहे. अतिशय घनदाट जंगल व तीर्थक्षेत्रामुळे हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळ बनले आहे. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाजूलाच इथून एक कमान आहे. हा स्पॉट कोकणकडा म्हणून ओळखला जातो. भीमाशंकर मंदिराच्या अलीकडे श्री कळमजाई मातेचं मंदिर आहे. हे मंदिर खूप प्राचीन असून या देवीच्या दर्शनाशिवाय भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचं दर्शन अपूर्ण आहे अशी मान्यता आहे. हे मंदिर भीमाशंकर ज्योतिर्लिंगाच्या मंदिर परिसरात आहे. विशेषतः मंदिराजवळील सुरुवातीच्या काळातील एक ठिकाण म्हणून ह्याचा उल्लेख होतो.
भीमाशंकरला भेट दिल्यानंतर कळमजाई मातेचे दर्शन घेणं आवश्यक आहे, अन्यथा ज्योतिर्लिंगाचं दर्शन पूर्ण होत नाही अशी मान्यता आहे. दोन्ही मंदिराचं दर्शन घेऊन मनसोक्त फिरून आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.